सोपी भूमिका नव्हती, अवघड होती भूमिका, प्रचंड अवघड होती. दिघे साहेबांचं काम, दिघे साहेबांवरती लोकांचं असलेलं प्रेम, त्यांनी मिळवलेली प्रतिष्ठा, मान सन्मान, या सगळ्या भावना जपत ती भूमिका करणं फार गरजेचं होतं. आज इतक्या वर्षांच्या कामानंतर या चित्रपटाने अभिनेता म्हणून एक वेगळी ओळख निर्माण झाली, याचा आनंद आहे, समाधान आहे. आणि आता दुसऱ्या भागात पुन्हा एकदा ते समाधान मिळवण्याची जबाबदारी आणि पुन्हा एकदा हाही भाग लोकांना तितकाच आवडला पाहिजे याची जबाबदारीसुद्धा आहे.
मंडळी नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही बघताय सकाळ डिजिटल. धर्मवीर या चित्रपटाला म्हणजे लोकप्रिय ठरलाच आणि मला वाटतं ती एक भावना झाली आणि प्रेक्षकांनी अक्षरशः डोक्यावर घेतला हा चित्रपट. आणि त्यानंतर आता उत्सुकता तुम्हालाही आहे दुसऱ्या भागाची, त्याचाच मुहूर्त आहे, मुहूर्त संपन्न होतो आणि त्यानिमित्तानं अर्थात अभिनेते Prasad Oak आहेत आपल्यासोबत. खूप खूप स्वागत आहे सकाळ डिजिटलवर. जसं मी आता तुम्हाला इंटरव्ह्यूच्या आधी म्हणाल की उत्सुकता आमचीही दाटू दे, कारण अर्थात फार स्पेशल चित्रपट तुमच्यासाठी. धर्मवीरने तुम्हा Prasad Oak यांना काय दिलं तर त्याबद्दल काय असेल?
काय नाही दिलं असं विचार, तुला उलटं विचारतो मी, काय नाही दिलं? सगळं दिलं. सगळ्यात महत्त्वाचं जे कलाकाराला हवं असतं ते म्हणजे समाधान. एक अशी भूमिका जी इथे समाधान दिली, ते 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 खूप मोठं समाधान मला या भूमिकेने दिलं, सक्सेस दिला, जो प्रत्येक निर्मात्याला, दिग्दर्शकाला, अभिनेत्याला अपेक्षित असतो की आपला चित्रपट चालावा असं प्रत्येकाला वाटत असतं. तर धर्मवीर पहिला भाग धुवाधार चालला, प्रेक्षकांचं अतोनात प्रेम चित्रपटाला मिळालं, मला मिळालं आणि त्याच्यापेक्षाही दुपटीने दुसऱ्या भागाला मिळेल अशी आशा वाटते.
नक्कीच. एखाद्या भूमिका अशा असतात आपण जगतो आणि त्यातून बाहेर पडून पुढच्या प्रोजेक्टच्या कामाला लागतो, पण धर्मवीरच्या बाबतीत मला असं वाटतं ते कशा पद्धतीने झालं असावं, तू त्या भूमिकेतून बाहेर पडलात पण ती भावना मला वाटतं ती सातत्याने तुम्ही तुमच्यासोबत जोडून ठेवाल.
100%, 100%. कारण सोपी भूमिका नव्हती, अवघड होती भूमिका, प्रचंड अवघड होती. दिघे साहेबांचं काम, दिघे साहेबांवरती लोकांचं असलेलं प्रेम, त्यांनी मिळवलेली प्रतिष्ठा, मान सन्मान, या सगळ्या भावना जपत ती भूमिका करणं फार गरजेचं होतं. नाही तर कदाचित जर का ते योग्य झालं नसती माझी भूमिका तर कदाचित लोकांच्या भावना दुखवल्या गेल्या असत्या आणि त्याचा मला सगळ्यात जास्त त्रास झाला असता अभिनेता म्हणून. पण देवाच्या आशीर्वादाने, दिघेसाहेबांच्या आशीर्वादाने मी ती भूमिका साकारू शकलो. आजही आम्हाला सगळ्यांनाच असं वाटतं की दिघेसाहेब आसपास आहेतच, त्यांचा आशीर्वाद आहेतच. आत्ता इथे या क्षणीसुद्धा कुठेतरी आसपास दिघेसाहेब नक्की असतील, आहेत आणि ते भाग 2ला सुद्धा तितक्याच मनापासून आशीर्वाद देत आहेत असं आम्हाला वाटतं.
नक्की.
पण आतापर्यंत विविध भूमिका साकारल्या, विविध काम केलेलं आहे, पण आजही जेव्हा Prasad Oak कुठेही जातात तर धर्मवीर Anand dighe यांची भूमिका साकारणारे Prasad Oak, ही जी भावना आहे किंवा हे जे फीडबॅक्स मिळत असतात ते कशा पद्धतीने तुम्हाला त्याचं वाटतं?
म्हणजे कुठल्याही कलाकाराला त्याची ओळख निर्माण झाल्याचा आनंद असतोच. आज इतक्या वर्षांच्या कामानंतर या चित्रपटाने अभिनेता म्हणून एक वेगळी ओळख निर्माण झाली, याचा आनंद आहे, समाधान आहे. आणि आता दुसऱ्या भागात पुन्हा एकदा ते समाधान मिळवण्याची जबाबदारी आणि पुन्हा एकदा हाही भाग लोकांना तितकाच आवडला पाहिजे याची जबाबदारी सुद्धा आहे.
नक्कीच. पण दुसऱ्या भागात अर्थात त्या प्रेक्षकांना उत्सुकता असेल की काय काय गोष्टी, कारण तो जीवन प्रवास आम्ही पहिल्या भागात बघितला, पण त्यातल्या कोणकोणत्या गोष्टी मला तुम्ही सांगू शकता की दुसऱ्या
नाही, तेच जीवन प्रवास अख्खा तुम्ही पहिल्या भागात पाहिलाच नाही, अजून खूप बाकी आहे. प्रचंड काम दिघे साहेबांचं अजून महाराष्ट्राला, जगाला, भारताला कळणं अजून बाकी आहे. ते या भाग 2च्या निमित्ताने कळेल की काय काय कुठल्या कुठल्या पद्धतीने लोकोपयोगी काम करत आले दिघे साहेब आणि कुठल्या कुठल्या क्षेत्रात त्यांनी लोकांना मदत केलेली आहे. पसारा खूप मोठा आहे, काम खूप मोठं आहे. सो त्यामुळे ते पहिल्या भागात संपलेलंच नाही, उरले आता या दुसऱ्या भागातही तुम्हाला ते बघायला मिळेल.
अतिशय हळवे करणारे क्षण पहिल्या भागातही होते आणि आता बघूया दुसऱ्या भागात आम्हाला काय काय
दुप्पट आहेत, दुप्पट आहेत हळवे करणारे क्षण. जेवढे पहिल्या भागात होते त्यापेक्षा दुपटीने जास्त खूप इमोशनल, म्हणजे भावनिक पकड, मुळात त्याच्या लिखाणाची पकड इतकी घट्ट आहे प्रवीणच्या आणि तितकंच भक्कम त्याचं दिग्दर्शन सुद्धा आहे. सो तो जे भावनांचे काय म्हणूया हेलकावे मांडतो, हिंदोळे मांडतो कागदावरती, ते साकारताना प्रचंड मजा येते एक ॲक्टर म्हणून. आणि त्याच्यात दिघे साहेबांच्या रोलमध्ये त्या सगळ्या भावना व्यक्त करायच्या, हा एक प्रचंड अवघड टास्क आहे. पण तो टास्क तोच स्वतःच दिग्दर्शक असल्यामुळे तोच सोपा करून घेतो. त्यामुळे जितकं माझं कौतुक त्याच्यापेक्षा 100 पटींनी जास्त लेखक दिग्दर्शक म्हणून प्रवीणचं कौतुक आहे.
नक्कीच. खूप खूप शुभेच्छा. मुहूर्त संपन्न झालाय आणि आता आम्ही शूटिंग आणि नंतर चित्रपटाची आता वाट बघतोय दुसऱ्या भागासाठी. खूप खूप शुभेच्छा प्रसाद.
धन्यवाद, धन्यवाद, thank you, धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.